धामणी धरणाच्या कालव्यासाठी लागणारी जमीन संपादित झाली नसताना मोजणी केल्याच्या निषेधार्थ धरणग्रस्तांनी धामणीत साखळी उपोषण सुरू केले आहे. राधानगरी तालुक्यातील धामणी धरणाचे 80% काम पूर्ण झाले आहे. धरणाच्या वळण कालव्यासाठी लागणारी जमीन अद्याप संपादित झाली नाही. शेतकऱ्यांना विश्वासात न घेताच परस्पर संपादनाची प्रक्रिया सुरू झाल्याने धरणग्रस्त संतप्त झाले आहेत. या वादावर तोडगा करण्यासाठी 15 दिवसात अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक बोलवण्याचे लेखी आश्वासन सहाय्यक अभियंता SN Patil, मंडल अधिकारी SK Gite, police Patil Gangaram Dawari यांनी आंदोलकांना दिले. परंतु आंदोलकांनी हा तोडगा मान्य न करता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ठोस उपाययोजना केली जात नाही तोपर्यंत साखळी उपोषण सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
आमच्या मागण्या एवढ्याच होत्या की प्रलंबित जे पुनर्वसनाचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, त्यांना जमीन वाटप, भूखंड वाटप, नागरी सुविधा या पूर्ण व्हाव्या. त्याचबरोबर धरणाचा पुच्छ कालवा, वळण कालव्यामध्ये बाधित होणारं मांडवकरवाडी आणि चौकी या गावातील कालव्याच्या काठावर असलेली घरी संपादन करावी, किंबहुना जी वळण कालव्याची GMC आहे ती मोजणी, फेरमोजणी करून या ठिकाणी अधिसूचना 11 आणि अधिसूचना 19 या रद्द कराव्या आणि नव्यानं सगळी या ठिकाणी संपादनाची प्रक्रिया करावी. याबाबत शासनानं कोणतीही ठोस उपाययोजना या ठिकाणी केलेली नाही. किंबहुना प्रकल्प असताना कोणत्या ठिकाणी जमीन वाटप करायची, किती जमीन वाटप करावी लागते याबाबत अद्याप ठोस उपाययोजना केली नसल्यामुळं आमचं तोपर्यंत साखळी उपोषण या ठिकाणी सुरू आहे.
या आंदोलनात कृष्णात आरबुने, महादेव पाटील, कृष्णा गुरव, केरबा लाड, आनंदा डवरी, संतोष गोमे, संतोष पाटील आदींनी सहभाग घेतला आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.